ही रंगांची भुलावण, गर्द मखमली नाजूक बहराची, वाऱ्यावर हेलकावे घेत आसमंत भारून टाकण्याची, रानाचा अत्तरी सुगंध सभोवार मुरवण्याची, ही जादुई भुलावण रानफुलांची. सो आम्ही बाईकने साताऱ्याला जात आहोत, ठाणा स्टेशन पर्यंत. बऱ्याच वर्षांनी कास पठारचा प्लॅन ठरलाय. मी आणि देवेशू ठाण्यातनं निघतो, ट्रेन बुक केली आहे सातारा कास पठार. डेबूला म्हटलं की थोडी कॉमेडी कर यावेळी व्लॉगमध्ये, प्रेक्षक वाट बघत असतात डेबू कधी येईल कधी येईल, तर तो हास्य जत्रेचे जोक मारायला लागलाय. सकाळच्या वेळेत सगळेजण गर्दीत अक्षरशः लोंबकळत कामासाठी मुंबईच्या दिशेने चालले होते आणि आम्ही मात्र मस्त मजा करायला कास पठारावर चाललो होतो. पण आमची ही मजा फार काळ टिकली नाही. काय डेबू, काय बातमी आहे?
2 तास लेट. बापरे, एवढा तर लेट मी पण नाही होत.
काय करायचं आता?
काय जाऊ घरी आणि येऊ परत. आलो घरी, झाली ट्रिप.
चला ठेवा बॅगा. त्या निमित्ताने घर तुझं आलं पुन्हा व्लॉगमध्ये. काय 9:15ची ट्रेन होती सकाळी, आम्ही इथे येऊन पोहोचलो, मग कळलं की ती 2 तास 2.5 तास लेट आहे.
येस,
आम्ही स्टुडिओवर गेलो, झोपलो थोडा वेळ, पुन्हा आलो. आता पुन्हा ती अर्धा पाऊण तास लेट आहे. सो 12 वाजलेत, 9:15ची ट्रेन होती, 12 वाजलेत, अजून ट्रेनचा पत्ता नाही. काय करावं?
झोपच कंप्लीट झाली.
कंप्लीट झाली, खुशी आहे आता मग.
मग काय, खुशी आहे. आणि कधी नव्हे ते वेळेच्या आधी आलोय आणि ट्रेनचा पत्ता नाही.
डेबू पाणी का पितोय तू?
तिकडे तिकडे.
आवडली का बिर्याणी? हा
वा, मस्त.
चला, असं खरं सांग ना.
भातावरती म्हणजे बिर्याणीवरती मटकीचा रस्सा टाकलेला होता.
सो ह्या ट्रिपचं आमचं पहिलं जेवण एक बिर्याणी आणि जाळ आहे, जाळ तिखट आहे एकदम. डेबू तर नुसतं पाणी पितोय.
तुझा पण व्हिडिओ काढायला पाहिजे.
हाय तर कर, हा सांग स्टोरी सांग.
ट्रेन लेट आहे 4 तास आणि त्यात गाडी परत थांबून थांबून जाते. काय करावं?
सरत्या पावसाच्या खुणा आकाशात दिसत होत्या. वातावरण मस्त फ्रेश होतं. ट्रेनमध्ये असतानाच संध्याकाळ झाली. आकाशातल्या चुकार ढगांवर सुंदर सोनेरी रंग चढला. दुपारी 4ला आम्ही पोचणार होतो साताऱ्यात, 3:30ला. आता किती वाजले? रात्र झाली. 8 वाजता आम्ही पोचलोय. बापरे, किती तास उशीर. सातारा स्टेशन ते सातारा शहर जायला रिक्षावाल्याने जे पैसे सांगितले ते ऐकून पुन्हा एकदा वाटलं उगाच ट्रेनने आलो, त्यापेक्षा बस बरी. तुम्ही ट्रेकिंग करायला येता का असे महागड्या हॉटेलमध्ये राहायला येता?
स्वस्त आहे.
काय प्लॅन काय?
प्लॅन काय, आता जेवायचं, झोपून सकाळी उठायचं लवकर आणि बाईक घेऊन कास.
ओके, सो ही आमची आजची रूम भारी आहे, थोडीशी महाग आहे. नवा दिवस साताऱ्यातला. आम्हाला हॉटेल चेकआउट करायला लागलं, रूम फुल आहे. ऊन पडलंय मस्त, ढग नाही आहेत. सो फुलं वाट बघतायत. ह्याचा पण क्लोजअप फोटो काढून ठेवा. सो आम्हाला गाडी मिळाली आहे, ॲक्टिवा गाडी मिळाली आहे आम्हाला. आम्ही चेकआउट केलं, मोठी बॅग इथे ठेवली. सो आणि आता आम्हाला कळलंय की चंद्रविलास नावाचं एक हॉटेल आहे जिथे मिसळ चांगली मिळते. भरपूर नाश्ता केला आणि कास पठारावर निघालो. फुलांच्या बहरण्याचा सीझन सुरू असल्यामुळे पर्यटकांची गर्दी होती. पार्किंग एरियात टू व्हीलर पार्क केली आणि बसने एंट्री गेटजवळ निघालो. Gate number 3. पठारावर सुद्धा आधीपासूनच बरीच माणसं होती. फायनली कास पठारला आलोय. आज मंगळवार आहे. पार्किंग फुल होती आणि लोक भरपूर आहेत आज. काय माहिती लोकांनी सुट्ट्या टाकून बघायला आलेत की काय. तर आज टास्क अशी आहे की निसर्ग शूट करायचा आहे, फुलं शूट करायची आहेत, पण माणसांशिवाय. सो भरपूर माणसं आहेत जी टाळायची आहेत. सो टास्क आहे आज शूट करण्यासाठी. बघूया काय काय मिळतंय.
माणसांपासून थोडं लांब जाऊन बरेच फोटो काढता आले. ही छोटी छोटी रानफुलं कॅमेऱ्यात टिपताना मजा आली. मायक्रो फोटोग्राफीचा मस्त अनुभव घेता आला. इथे रेलिंग नव्हतं तेव्हापासून मी कास पठारावर येतोय. मधल्या काळात इथे कायमस्वरूपी रेलिंग्स बसवली गेली, त्यामुळे गुरांना इथे चरण्यासाठी येता येईना. त्यांच्यामुळे झाडांचं जे परागीभवन म्हणजे पॉलिनेशन होतं ते कमी झालं. याचा परिणाम फुलांच्या संख्येवर झाला, त्यांचाही बहर कमी झाला. आता सीझनमध्ये होणाऱ्या माणसांच्या गर्दीपासून फुलांचं संरक्षण करण्यासाठी तात्पुरती रेलिंग घातली आहे. 2012मध्ये युनेस्कोने कास पठाराचा समावेश जागतिक वारसा स्थळ संरक्षक यादीत केला. तेव्हापासून इथे येणारे पर्यटक कितीतरी पटीने वाढले आणि फुलझाडं, फुलपाखरं, वनस्पती, झुडपं असं सगळं मिळून या प्रजातींची संख्या 800हून जास्त आहे. इथे कास पठारावर वेगवेगळ्या फुलांच्या 200 पेक्षा जास्त प्रजाती आहेत. बघूया आज काय काय बघायला मिळतंय. कास पठाराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे नष्ट होण्याचा धोका असलेल्या यादीत जी फुलझाडं येतात त्यातल्या काही झाडांच्या प्रजाती इथे आहेत. त्यामुळे या पठाराचं जैविकदृष्ट्या महत्त्व आणखी वाढतं. कास पठारावर आम्ही कुमुदिनी या कमळाची पानं कातरलेली होती. सीतेची आसव, माळकारवी, पाणगेन, सोनकी अशी बरीच फुलं, रानफुलं बघितली. कास पठारावर वेगवेगळे पर्यटक आले होते. शाळेतली मुलं, त्यांचे शिक्षक, फॅमिलीज, लहान मुलं सुद्धा खूप उत्सुकतेने फुलं बघत होती. लांबच लांब पठारावर फुललेली रंगीबेरंगी फुलं म्हणजे जिवंत निसर्गचित्र. वाऱ्याची लहानशी झुळूक जरी आली तरी रंगांचे सुंदर तरंग उठल्यासारखे वाटत होते. पिठलं,
थांबा, शेंगदाण्याची चटणी तिकडं आहे ना, आळूवडी, आळूवडी आणि भाजी, भाजी भालगा.
चटणी तिखट आहे. होय. हे काय? बर, भाजी कसली आहे? लाल रंग दिसू दे जरा. किती भाकऱ्या आणल्यात आज?
आज किती आवडले नाही आणल्या, तेवढ्याच होत्या.
किती आणल्या?
तुम्ही खाल्यावर 3 आणि अजून 4 आहेत.
पठारावरच भाजी भाकरी असं साधं पण कमाल चवीचं जेवलो.
तर देवेश ठाणेकर,
येस,
कशी होती कास पठार ट्रिप?
छान होती, छान क्लायमेट मिळालं, मस्त लाईट छान होता, पाऊस नाही पडला नशिबाने.
बऱ्याच वर्षांनी कास पठारावर आलो. मस्त फुलांचा बहर आलाय. फोटो काढत शूट करत केवढा वेळ गेला की कळलंच नाही. आता सूर्यास्त होईल. पूर्ण दिवस आम्ही इथे आहोत. मजा आली.